जितेंद्र आव्हाडांच्या पाठीशी जयंत पाटील, ऑडिओ क्लिप जुनी म्हणत महिला अत्याचार प्रकरणी चडीचोप. शरद पवार समर्थक पीडितेच्या ऐवजी आरोपीच्या पाठीशी. शिवरायांच्या पुतळ्याप्रकरणी रवींद्र चव्हाण पोलिसात, हलगर्जी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, रवींद्र चव्हाणांची मालवण पोलिसात तक्रार. शिवपुतळ्याचं नुकसान सोसाट्याच्या वाऱ्यामुळे, मुख्यमंत्री शिंदे यांचा खुलासा. शिवपुतळा कोसळण्यामागे घातपात, स्थानिक भाजपा नेत्याच्या वक्तव्याने भुवया उंचावल्या. संभाजीनगर राड्या प्रकरणी साठ जणांवर गुन्हे दाखल. भाजपा आणि शिवबाठा कार्यकर्त्यांमध्ये झाली होती बाचाबाची. कंगनाच्या वक्तव्यापासून भाजपाची फारकत, शेतकरी आंदोलनाबाबत कंगनाची बडबड वादात. बापलेकीत भांडण कुणी लावलं? अत्राम यांच्या विरोधात त्यांचीच कन्या उभी राहणार, अनिल देशमुख यांचा गौप्यस्फोट. खड्डे बुजेनात, आश्वासने संपेनात. मुंबई गोवा महामार्ग कंत्राटदारावर जबरी गुन्हा, मुख्यमंत्री शिंदे यांनी पाहणी दौऱ्यानंतर केलं वक्तव्य. भगवंताच्या जन्मोत्सवाचा सर्वत्र उत्साह, देशात आणि मथुरेमध्ये भाविकांच्या आनंदाला उधाण. मुंबईतल्या राजकीय दहीहंडीची तयारी अंतिम टप्प्यात, गोविंदा उभारणार उंचच उंच मानवी मनोरे.